नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. तब्बल 24 वर्षानंतर ज्ञान मंदिरापासून दुरावलेली चिमण पाखरे स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा एकत्र. छत्रपती शिवाजी विद्यालय पारेचा स्नेह मेळावा संपन्न. वर्गातील गमतीदार किस्से, शिक्षकांचा विशिष्ट संवाद किंवा लकब, कोणीतरी शिक्षकांपासून सुटण्यासाठी केलेले बहाणे, वर्गातील विनोदी प्रकार, चुपचाप खोड्या करणारे मित्र, गृहपाठ न केल्यामुळे मिळालेली शिक्षा, संपूर्ण वर्गाला बाहेर उभं करण्यात आलेलं प्रसंग, वर्गात लपून खाद्यपदार्थ खाण्याचे गुप्त मिशन, परीक्षा आणि नक्कल करण्याचे किस्से, नक्कल करण्यासाठी केलेले वेगवेगळे प्रयत्न, मित्रांनी पेपर कसा सोडवला, फर्स्ट बेंचर कसे होते, बेंच पार्टनरशी असलेली घट्ट दोस्ती, माझे मित्र कोण, कोणाशी भांडण झाले, कोणासोबत कट्टी घेतली अशा आठवणी आणि खेळ आणि ग्राउंडवरील आठवणींना उजाळा देण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय पारे या प्रशालयामधील 2000 आणि 2001च्या दहावीच्या बॅचने 25 वर्षानंतर पुन्हा एक दिवस विद्यालयाचा अनुभवला. अगदी शाळेच्या प्रार्थनेपासून ते थेट वर्गातील धुमशानापर्यंतच्या सर्व गोष्टी करून या एका दिवसात या सर्वांनी आपले बालपण पुन्हा एकदा अनुभवले. आपल्या सर्व गुरुवर्यांचा सत्कार करून त्यांचे आशीर्वादही त्यांनी घेतले. सगळे विद्यार्थी शिक्षकांसह मिरवणुकीने शाळेत दाखल झाले. सगळे विद्यार्थी शिक्षकांसह मिरवणुकीने शाळेत दाखल झाले. आपण किती मोठे झालो, वेगवेगळ्या क्षेत्रात यशस्वी झालो, तरी शालेय जीवनातील मौजे काही वेगळी असते. आपली शाळा आणि शाळेतील हे सोनेरी दिवस कोणीच विसरू शकत नाही. पण काळ कधी थांबत नाही. सरलेले दिवस पुन्हा येत नाहीत. तरीही श्री छत्रपती शिवाजी विद्यालय 2000 आणि 2001च्या दहावीच्या बॅचने शाळेतील त्या आठवणी तब्बल 24 वर्षांनी पुन्हा जागवल्या आहेत. गेल्या 6 महिन्यापूर्वी या बॅचच्या काही मित्रमैत्रिणींचा संपर्क झाला आणि गेट टुगेदरची संकल्पना पुढे आली. दिवस ठरला रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025. या दिवशी सकाळपासूनच श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाचे आवार या विद्यार्थ्यांनी फुलू लागले होते. दूर दूर गेलेले सर्वजण एकमेकांना भेटले होते, सेल्फी काढत होते. सर्वजण शिक्षकांसोबत प्रार्थनेच्या ठिकाणी गोळा झाले. शाळेत असताना व्हायची तशी घंटाही वाजली. सर्वजण एका रांगेत उभे राहिले. तेव्हाचे आणि आत्ताचेही मुख्याध्यापक बाळासाहेब पोकळे सर यांनी सूचना दिल्या आणि बयाजी मोटे सरांनी सावधान विश्रामचा आदेशही दिला आणि राष्ट्रगीत आणि प्रार्थनेला सुद्धा सुरुवात झाली.
त्यानंतर शाळेच्या आवारातील खेळाच्या मैदानाला या साऱ्यांनी भेट दिली. अगदी लहान होते तिथल्या खेळांचा आनंदही घेतला. मग शिक्षकांसोबत एक ग्रुपचा फोटो काढण्यात आला. नंतर सारे एका हॉलमध्ये जमले. हॉलच्या भिंतीसोबत विद्यार्थ्यांच्या नावांनी कलाकृत्या सजल्या होत्या. अतिशय सुंदर रांगोळी काढण्यातही आली होती. औक्षण करून आणि फुले उधळून शिक्षकांचे स्वागत करण्यात आले. सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक अनिल गायकवाड यांनी केले. यावेळी उपस्थित गुरुजनांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू देऊन गौरवही करण्यात आला. काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनातील आठवणी जागवल्या. यावेळी शिक्षकांनीही या बॅचच्या आठवणी जागवून विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले. यारो दोस्ती बडी ही अजीब या गाण्यावर मग सारेच जण ठेका धरत एकत्र आले. तब्बल 24 वर्षानंतर भरलेल्या या वर्गाची तिथेच मधली सुट्टी झाली. पण त्यानंतर शेवटचे तासही खेळण्या बागडण्यात कधी गेले ते कळले सुद्धा नाही. पुन्हा एकदा भेटण्याचे वचन एकमेकांना देत विद्यालयाचा तो एक अनोखा दिवस सरला होता. या स्नेह मेळाव्यात प्रशालेचे मुख्याध्यापक पुकळे सर, सचिव Gorad sir, Chavan sir, Kulkarni sir, Male sir, Gaud sir, Mane madam, Salunke madam यांच्यासह माजी विद्यार्थीमध्ये सविता साळुंके, सीताराम करांडे, बापू खरात, तानाजी माने, भिवा पुकळे, अनिल गायकवाड, सुभाष माने, संजय माने, सुरेश जाधव, शिवाजी गायकवाड, बापू करांडे, संतोष पवार, गोरख साळुंके, सुरेश निळे, संजय गायकवाड, सविता इंगळे, उज्ज्वला गायकवाड, सविता शिंदे, कल्पना काशीद, संगीता साळुंके, नवनाथ साळुंके, सुधाकर पाटील, दीपक साळुंके, गोरख माने, वंदना शिंदे, सविता गायकवाड, कविता करांडे, अलका गायकवाड, उज्ज्वला माने, सुवर्णा घोंगडे, वंदना चव्हाण, विश्रांती भोसले, उषा माने, लता कोळक, मनीषा जगताप, सुषमा शेंडे आदी सहभागी झाले होते. शेवटी सर्वांनी जेवण करून निरोपही घेतला. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.